आणि आता सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीलाच या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, amit shah sunil Tatkare यांच्या घरी दाखल झालेले आहेत. Raigad मधील सुतारवाडी तटकरेंच्या घरी स्नेहभोजन आहे आणि स्नेहभोजनासाठी शहा तटकरेंच्या घरी पोहोचलेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सुद्धा यावेळेस उपस्थित आहेत. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. Raigad मधील सुतारवाडीत तटकरेंच्या घरी सध्या स्नेहभोजन सुरू आहे आणि स्नेहभोजनासाठी शहा तटकरेंच्या घरी पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबतच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा उपस्थित आहेत. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. Raigad मधील सुतारवाडीत तटकरेंच्या घरी सध्या स्नेहभोजन सुरू आहे आणि amit shah sunil Tatkare यांच्या घरी दाखल झालेले आहेत. यावेळेस मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा उपस्थित आहेत. आता या स्नेहभोजनाच्या वेळी काही राजकीय चर्चा सुद्धा होतात का हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे, कारण अर्थातच पालकमंत्री पदाचा प्रश्न अद्यापही प्रलंबित आहे. त्यावर आज काही तोडगा निघतो का हे बघणं देखील अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. सोबतच काही महत्त्वाचे प्रश्न सुद्धा राज्यातले या निमित्तानं चर्चिले जाण्याची शक्यता आहे. मेहबूब जमादार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. मेहबूब, काय अपडेट्स?
नुकतंच केंद्रीय मंत्री amit shah हे तटकरे यांच्या सुतारवाडी येथील गीताबाग या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. त्यांच्यासोबत मुख्यमंत्री फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ajit pawar यांच्यासह चंद्रकांत पाटील, आशिष शेलार व आमदार महेश बालदी हे मात्र यांच्या सगळ्या ताफ्यासोबत निवासस्थानी दाखल झालेत. एवढी माहिती, एवढी तर कन्फर्म माहिती आहे. आणखीन कोण नेते आलेत याची मात्र अद्याप कल्पना आलेली नाहीये, याची अद्याप माहितीही कोणी सांगत नाहीये. परंतु या दरम्यान, या भेटी दरम्यान कितीही दोन्हीकडचे नेते जरी सांगत असले तरी पालकमंत्री चर्चा होणार नाही, परंतु खात्रीशीर माहिती असं आहे की पालकमंत्रीचा जो वाद आहे तो amit shah यांच्या दरबारात म्हणजे इथं असलेल्या ह्या बैठकीमध्येच स्नेहभोजनाच्या वेळी तो वाद संपवला जाणार आहे किंवा संपुष्टात येणार आहे. त्यावर amit shah एक तोडगा देतील, तो तिन्ही पक्षांना मान्य करावा लागेल व त्याच्यानंतर मात्र कुठल्याही जिल्ह्यात दोन सत्तेमधील दोन पक्षामध्ये कुरबुरी राहणार नाही, पुन्हा वाद होणार नाही. कारण कुठेतरी शिंदे शिवसेना आणि राष्ट्रवादी त्यांच्यामध्ये जो मोठा वाद मानला जातोय, या जी वादाची मोठी ठिणगी मानली जाते त्याच्यामध्ये महत्वाचा वाद हा Raigad च्या पालकमंत्री पदाचा आहे. कारण Raigad च्या तीन आमदार जे शिवसेना शिंदे गटाचे जे तीन आमदार आहेत ते वारंवार अजित पवारांवर आरोप करतात की ajit pawar हे अर्थमंत्री, उद्धव ठाकरे असताना पण ते अर्थमंत्री, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना पण ते अर्थमंत्री होते, नंतरही ते अर्थमंत्री होते. पुन्हा या सरकारमध्ये पुन्हा ते अर्थमंत्री, तर तेव्हा तेव्हा या शिंदे गटाच्या आमदारांच्या वर अन्याय होतो, निधी वाटपामध्ये अन्याय होतो, हे वारंवार Raigad चे तीन आमदार सांगत आलेले आहेत मागील पाच वर्षांनी. आताही या सरकारमधलेही तीच बोंब आहे. त्यामुळं कुठेतरी हा वादच मोठी ठिणगी आहे की राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गटामध्ये आरोप प्रत्यारोप होण्यासाठी. त्यामुळं amit shah यांच्या या दरबारामध्ये कायमचा याच्यावर तोडगा काढला जाणार आहे आणि हा वाद संपुष्टात येण्याची शक्यता इथे व्यक्त होते. परंतु आता ही स्नेहभोजनाचा कार्यक्रम संपल्यानंतरच या ह्याच्याबद्दल काय ठरलं हे मात्र आता खात्रीशीर सांगता येईल, तोपर्यंत काही सांगू शकत नाही.
मेहबूब, यावर लक्ष ठेवून असा. तुर्तास धन्यवाद.